शहादा येथे भटके विमुक्त दिन उत्साहात साजरा. समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एकजुटीचे आवाहन. मंगेश पाटील. समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शिक्षण आणि एकजुटीचे महत्त्व अधोरेखित करत दिनांक पाच ऑगस्ट रोजी शहादा येथे जय भगवा बजरंग फाउंडेशनने भटके विमुक्त दिन उत्साहात साजरा केला. लोणखेडा बायपासवरील एस कुमार लॉन येथे आयोजित या कार्यक्रमात विविध क्षेत्रांतील मान्यवरांची उपस्थिती होती, ज्यांनी भटक्या आणि विमुक्त समाजाच्या प्रगतीसाठी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजेश पाडवी आणि विधान परिषद आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणातून भटक्या आणि विमुक्त समाजाचा गौरवशाली इतिहास, स्वातंत्र्य संग्रामातील त्यांचे योगदान आणि सध्याच्या काळातील त्यांच्या गरजा यावर प्रकाश टाकला. मान्यवरांनी विशेषतः समाजातील तरुणांना शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगितले आणि आपल्या हक्कांसाठी जागृत राहण्याचे आवाहन केले. याप्रसंगी बोलताना मान्यवरांनी भटके विमुक्त समाजाच्या अडचणी दूर करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट तुकाराम चित्ते यांनी केले, तर भगवान पवार यांनी उपस्थितांचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भगवा बजरंग वडार वैदू ग्रुप शहादा आणि जय भगवा बजरंग फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमातून समाजात शिक्षणाचे महत्त्व आणि एकजुटीची भावना अधिक दृढ होण्यास मदत मिळाली.
कि भैया ऐसा ऐसा कार्यक्रम रखा है. वट्टर लोगों में कितनी ताकत है ये बताता तेरे को. मेरी आज धनोरे में मीटिंग थी, जिल्हा परिषदच्या मतदारसंघाची बैठक होती, पर कल रात को इतना पानी गिरा दिया तुमने वहां की मेरी मीटिंग ही कॅन्सल हो गई. माझी मीटिंग रद्द झाली म्हणून मी तुमच्याकडे आज प्रामाणिकपणे हजर आहे. आणि मी मी कायम सांगतो कायम सांगतो की आम्ही बी अभिजित दादा आम्ही ओरिजिनल भटके आहोत, आम्ही रघुवंशी आहोत. हम अयोध्या से भटकते भटकते इधर आए. हमारे पहिले बाप दादे सोनगीर फाटे पे रहते थे. सोनगीर फाट्यावर आजही आमच्या नावावरती प्लॉट आहेत रघुवंशींच्या नावावरती. आणि तिथून मग काही नंदुरबारचे बनिये त्यांच्या संरक्षणासाठी आम्हाला घेऊन गेले आणि आम्ही तिथे नंदुरबारला बसून गेलो. काही लोक नगरला गेले, काही अमरावतीला गेले, पण हम सब छोटे समाज में पैदा हुए लोग हैं. हमको लोग छटाक छटाक में गिनते, पर मैं हमेशा बोलता कि सब छटाक छटाक अगर एक हो गए तो किलो के वांदे कर डालेंगे.
इतनी ताकद हमारी है, खाली दुर्भाग्य से हम एक नहीं होते थे. आणि आता कुठंतरी परिवर्तन घडतंय. परवाच्या दिवशी बी आपण समाज कल्याण विभागामध्ये स- समाज कल्याणच्या माध्यमातून आयोजित केलेल्या कार्यक्रमाला होतो. आता छोट्या छोट्या समाजांना सुद्धा एकत्र येणं हे काळाची गरज आहे. हमारे अधिकार है, पर हमको समझते नहीं. हमको जो अधिकार भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर की घटना में मिले है, वो हमको कोई रोक नहीं सकता, किसका बाप भी हमको उससे वंचित नहीं रख सकता. ये इतिहास है, पर खाली हमको हमारे अधिकार समजते नहीं. आम्हाला अजूनपर्यंत सरकारच्या पूर्ण योजना समजत नाही. ये मेरे गाव वाला है, इसने मेरे पीछे लगा था, मेरे को समाज मंदिर बना के दो बोले. इसको समाज मंदिर बना के दिया, ये जाता ही नहीं उसमें अभी तक. अभी गया क्या?
समाजाचे लोक सांगते सर्व आता म्हणजे ते तोडफोड झालेले, ते सर्व दुरुस्ती करून.
सर्व वडार समाजाचे सर्व बांधव, माता, बंधू, भगिनी एकत्रित झालात, सर्वांना माझ्यातर्फे नमस्कार. अतिशय प्रामाणिक, प्रचंड मेहनती, संस्कृती, आपली रूढी परंपरा जतन करणारा समाज, श्रमप्रधान अर्थव्यवस्था उभारणारा, त्याच्यावर आपली उपजीविका करणारा, अतिशय कष्टाळू, अतिशय मेहनती असा आपला समाज आहे. ह्या समाजावर आता ज्या पद्धतीने प्रास्ताविकेमध्ये सांगितलं आपल्या अध्यक्ष महोदयांनी की सुरुवातीपासून म्हणजे इंग्रजांच्या काळापासून आतापर्यंत हा दुर्लक्षित असा समाज आहे. ह्याला कुठलेही केंद्राचे असेल किंवा राज्यामध्ये कुठेही, राज्यामध्ये नंतर पण केंद्राने देखील त्या टायमाला त्यांना बाजूला ठेवलं, त्यांच्यावर अन्याय झाला. अनेक वर्ष ते राहिले त्या स्वातंत्र्यापासून किंवा मग न्यायापासून लांब राहिले असं त्यांनी नमूद केलं. मी तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पक्ष आणि आत्ताचे आपले मुख्यमंत्री महोदय आदरणीय फडणवीस साहेब ह्यांनी या समाजाला न्याय दिला आणि पहलवान मारुती चव्हाण वडार आर्थिक महामंडळ स्थापन केलं. पहिले मुख्यमंत्री त्यांनी आणि भारतीय जनता पक्षाने त्या समाजाला न्याय दिलाय, त्याच्यासाठी आर्थिक महामंडळ निर्माण केलं. त्या महामंडळाच्या माध्यमातून आपल्या तरुणांना, जे काही आपले कष्ट करणारे बांधव आहेत त्यांना त्या ठिकाणी कर्ज उपलब्ध करून देऊन त्या माध्यमातून त्यांनी व्यवसायामध्ये त्या ठिकाणी जाण्यासाठी एक सोय सवलत उपलब्ध करून दिली. म्हणून मुख्यमंत्री महोदयांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. समाजासाठी जे काही आता आपले भैयासाहेब काहीतरी सांगून गेले की समाजाचं भवन असलं पाहिजे. आता अभिजित दादांनी सांगितलं की हे भवन असलं पाहिजे.
तर मी माझ्या मतदारसंघातील सर्व समाजांच्या बैठका घेतल्या, तेव्हाच त्यांना सांगितलं की आपल्या जागा मला फक्त द्या, बांधून द्यायची जबाबदारी माझी, असं मी ह्याच्या पूर्वीही सांगितलंय, आता आजही सांगतोय. तर आपण जागा उपलब्ध करून द्या. आणि ज्या पद्धतीने अभिजित दादांनी सांगितलं कुठं एखाद्या ठिकाणी ओपन प्लेस असेल, ज्या ठिकाणी आपली जागा आपले समाजाचे काही लोक राहत असतील आणि जवळपासची ओपन प्लेस असेल तर तीही मला दाखवा, तीही आपण त्या ठिकाणी तुमच्या समाजाच्या नावाने करून देऊ. आणि त्या ठिकाणी पक्की एक त्या ठिकाणी सभागृह सभामंडप बांधून देण्याची जबाबदारी माझी. कारण आता हा दिवस तुम्ही आज पहिल्यांदा साजरा करतायत, ह्याच्यानंतर तुम्ही दरवर्षी हा दिवस साजरा करणार, तो पण एकतीस ऑगस्टलाच करणार. आज आपण काही कारणास्तव तुम्ही आज ठेवला असेल, परंतु एकतीस ऑगस्टला तुम्ही हा दिवस साजरा करणार. तुम्हाला स्वतःची त्या ठिकाणी जागा असली पाहिजे, स्वतःचं भवन असलं पाहिजे किंवा सभामंडप असलं पाहिजे, जेणेकरून जिल्ह्यातील सर्व समाज बांधव, माता बंधू भगिनी त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि आपले जे काही एकमेकाचे काही हे समस्या असतील त्या मांडू शकतील. आता आज मला तुम्ही या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नेमलं, मनापासून आभार व्यक्त करतो. अशाच पद्धतीने त्या ठिकाणी आपण मान्यवरांना बोलवाल, राजकीय पक्षाच्या लोकप्रतिनिधी असतील कोणालाही बोलवाल, त्यांच्या माध्यमातून आपल्या जे काही समाजाच्या समस्या आहे, कारण समाज विखुरलेला आहे, फार कमी संख्येमध्ये आहे पण विखुरलेला आहे, तो पण संघटित नाही. तर आज त्या ह्या माध्यमातून भगवा बजरंग फाउंडेशनच्या माध्यमातून एकत्र झाला ह्या ठिकाणी. माझ्या मतदारसंघातील तर मी सर्व समाजाच्या बांधवांना भेटत असतो, बाबाला भेटत असतो. आमचे बोरजचे का प्रतापूरचे कुठे गेले कृष्ण भाऊ, त्यांना विचारा, आम्ही समस्या नेहमी त्यांच्या कुठलाही कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी त्यांच्या घरी जातो मी, त्यांना विचारतो समाजाच्या काय समस्या आहेत का, इथं बाबा काय असलं बाबा मला सांगतात की आमच्या समाजात ह्या समस्या आहेत. आम्ही भारतीय जनता पक्ष आणि मी स्वतः आमदार म्हणून तुमच्या खंबीरपणे पाठीशी उभा आहे. तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही, तुम्ही फक्त जागा द्या, मी तुम्हाला शंभर टक्के चांगलं एक भवन त्या ठिकाणी बांधून देतो किंवा सभामंडप चांगलं बांधून देतो, जेणेकरून तुम्हाला धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रम त्या ठिकाणी घेता येतील आणि एकमेकाचे काही आपलं रोटीबेटीचा व्यवहार असतो तो देखील त्या ठिकाणी बसून समाज, जिल्ह्यातला समाज एकत्र झाला तर आपले त्या ठिकाणी समस्या बऱ्याच सुटतात, ओळखी होतात अशा पद्धती. किंवा आपले तरुण मुलं जे आहेत त्या मुलांचं ते जे शिकलेत, ते मुलं शिकतायत, काही त्यांनी पदवी प्राप्त केली, अशा मुलांना चांगले गुण मिळाले तर त्यांचा तुम्हाला सत्कार करता येईल, त्यांना त्या ठिकाणी प्रेरणा देता येईल, अशा पद्धतीने तुम्हाला करता येईल. तर भविष्यामध्ये तुम्ही मला सांगा, जर इथं शहरात उपलब्ध असेल शहरात करून देऊ, किंवा तळोद्याला असेल तळोद्याला, प्रतापूरला असेल प्रतापूरला, मला मोठी जागा त्या जिल्ह्याचं मोठं भवन तुम्हाला मी उभारून देतो, मोठं पन्नास लाखापर्यंत तुम्ही सांगा पन्नास लाख रुपये त्या ठिकाणी देतो, तर चांगलं भवन त्या ठिकाणी उभारून घ्या. जिल्ह्याच्या ठिकाणी एक मोठं जिल्ह्याचंच भवन असं उभारून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला त्या भवन तुम्हाला सर्व कार्यक्रमासाठी कामाला येईल. आज ह्या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो की अतिशय चांगलं असं ह्या फाउंडेशनने काम केलेलं आहे. त्या माध्यमातून आपण जिल्ह्यातले सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्र आलात. तर अशाच पद्धतीने आता हा दिवस तुम्ही साजरा करणारच आहात. तर त्यासाठी ह्या वडार वैदू भटके विमुक्त दिवसानिमित्त माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, माझ्या संपूर्ण मतदारसंघातर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आणि तुमच्या समाजाच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा आहे, एवढं फक्त लक्षात ठेवतो. कुठलंही काम असेल माझ्याकडे या, ज्या ज्या तुम्हाला सवलती आहेत राज्य शासनाने दिलेल्या, ज्या ज्या सवलती आहेत त्या सवलती तुम्हाला मिळत नसतील तर माझ्याकडे या, ते मिळवून देण्याची जबाबदारी माझी आहे. शंभर टक्के त्या सवलती तुम्हाला मी मिळवून देईन. जे काही आर्थिक सहाय्य तुम्हाला पाहिजे असेल, कोण उद्योग करणारा तुमच्या समाजात कोण बांधव असेल त्याला हा आपलं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे काही महामंडळ स्थापन केलंय त्या महामंडळाच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी मी कर्ज देखील प्राप्त करून देईन. आणि समाजाला चांगलं त्या ठिकाणी आपल्या समाजातील लोक एकच कुठलंही श्रमाचंच फक्त तुम्ही काम करतात, एक उद्योग व्यवसायाकडे गेलं पाहिजे, नोकऱ्यांकडे गेलं पाहिजे, स्वतःचे काहीतरी व्यवसाय उभारला पाहिजे, ह्याच्याकडेही आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. ह्या दृष्टीने आपल्याला नक्कीच माझ्यातर्फे संपूर्ण सहकार्य मिळेल. आज या दिवसानिमित्त आपण हा कार्यक्रम ठेवला, मला अध्यक्ष म्हणून नेमलं, मनापासून आपला आभार व्यक्त करतो. मी माझं भारतीय जनता पक्ष, माझे मुख्यमंत्री आपल्या संपूर्ण पाठीमागे आहे. ज्या आपल्या मागण्या असतील त्या लेखी स्वरूपात मला द्याव्या, त्या माध्यमातून ते माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे मी पोहोचवण्याचा त्या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करेन. आपल्या मागण्या मान्य होतील ह्यासाठी देखील पाठपुरावा करेन, आपण एवढं आपल्याला आश्वस्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या या भटक्या विमुक्त दिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला या ठिकाणी बोलवलं, अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी आपण स्थान दिलं आणि सत्कार सन्मान दिला, त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.